नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवरती. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली खास दिवाळी फराळ स्पेशल अशी रेसिपी. आज आपण बनवणार आहोत गोड करंजी, जी दिवाळीच्या फराळात अगदी हवीच असते. तर त्यासाठी काय साहित्य लागतं ते आता आधी आपण बघूया. साहित्य आहे मैदा दोन कप, रवा दोन टेबलस्पून, तूप दोन टेबलस्पून, किसलेला नारळ सुका आणि एकदम फ्रेश असा ताजा घ्यायचा एक कप, साखर पावडर एक कप, सुके मेवे काजू बदाम मनुके अर्धा कप,
वेलदोडा पूड एक टीस्पून, तेल तळण्यासाठी. आता स्टेप वन बघूया. करंजीसाठी पीठ कसे मळावे. एका भांड्यात मैदा घ्या, त्यात दोन टेबलस्पून रवा घाला, दोन टेबलस्पून गरम तूप टाकून नीट मिसळा. मग हळूहळू पाणी घालून मऊसूत पण घट्टसर पीठ मळा. पीठ झाकून तीस मिनिटे बाजूला ठेवा. स्टेप दोन, त्यानंतर आता आपण करंजीसाठी सारण कसे करावे ते बघूया. कढईत नारळ हलका भाजून घ्या. त्यात चिरलेले काजू, बदाम, मनुके टाका. गॅस बंद करून त्यात साखर पावडर आणि वेलदोडा पूड मिसळा. छान सुगंधी असं सारण तयार झालं. आता स्टेप तीन, करंजी कशी बनवावी. मळलेलं पीठ लहान लहान गोळ्यांमध्ये विभागून घ्यायचं. प्रत्येक गोळीची पातळ पोळी लाटायची. त्यामध्ये तयार सारण ठेवायचं. करंजीचं जे अर्धा गोल करून कडा दाबून बंद करा. कडांना सुंदर डिझाईन देण्यासाठी काट्याने दाबा किंवा हातानेच वाळा. स्टेप चार, करंजी तळणे हा खूप मुद्द्याचा विषय आहे. करंजी बनवून होते पण तळण्यासाठी खूप काळजीपूर्वक तळावी लागते. त्यासाठी कढईत तेल गरम करा. मंद आचेवर करंज्या सोनेरी रंग येईपर्यंत तळा. तळून झाल्यावर टिश्यू पेपरवर काढा. स्टेप पाच, सर्विंग आणि टिप्स. करंजी थंड झाल्यावर डब्यात भरून ठेवा.
आणि करंजी जास्त दिवस टिकावी म्हणून सारणात ताजा नारळाऐवजी सुका नारळ वापरला तर खूप उत्तम करंजी जास्त दिवस टिकते. जर तुम्ही ओला नारळ वापरला तर बुरशी लागण्यास लवकर सुरुवात होते. मंडळी, आपली छान छान सोनेरी करंजी तयार झाली आहे. ही दिवाळी नक्की तुम्ही करंजी करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.